बाळासाहेब ठाकरेंविषयी मी त्यांना भेटलो, म्हणजे मी आणि सयाजी होतो आणि आम्ही त्यांना भेटायला, संजय शिरसाटांनी आम्हाला ती वेळ मिळवून दिली आणि आम्ही त्यांना भेटायला गेलो. तर असं ठरलं होतं की एक 5-10 मिनिटं भेटतील, मग 5-10 मिनिटांनी निघू आपण. तर आमच्याशी ते 1.5 तास गप्पा मारत बसले. आता गप्पा मारत बसले ह्यामध्ये आम्ही महत्त्वाचं म्हणजे आम्ही ऐकत बसलो, कारण बाळासाहेबांना इतक्या जवळून ऐकणं, कारण त्यांच्या सभा मी इतक्या अटेंड केलेल्या आहेत. काय वक्तृत्व आणि काय म्हणजे मला जसं आठवतंय, समजा मी त्यांच्या 10 सभा अटेंड केल्या असतील तर त्यांनी राजकीय ज्या माणसासाठी ती सभा घेतली तो निवडूनच आलेला आहे. इतकी त्यांची स्ट्रॉंग आणि अमोघ वक्तृत्व त्यांच्याकडे, बाळासाहेबांकडे होतं. आणि दुसरं असं की फार मला बघितलं की मी आत आलो की मला म्हणाले की अरे सगळ्या पोलीस स्टेशनला तुझे फोटो आहेत. मी म्हणलं मी नाही काय केलं. तर ते म्हणाले तू त्या कृषी मंत्र्याच्या थोबाडीत मारलीस ना. गोष्ट छोटी डोंगरा एवढी त्यांनी बघितला होता आणि तो सिनेमा त्यांना खूप आवडला होता.
हो.
एकदा ग्रेट भेटच्या मुलाखतीमध्ये पण त्यांनी या सिनेमाचा उल्लेख केला होता की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची परिस्थिती समजून घ्यायची असेल तर गोष्ट छोटी डोंगरा एवढी हा सिनेमा आवर्जून पाहावा असं त्यांनी तेव्हा सांगितलं होतं. त्या 1.5 तासामध्ये आम्ही इतके हरवून गेलो होतो, त्यांनी इतक्या गोष्टी सांगितल्या. आणि दुसरं असं की 1950 साली अमेरिकेमध्ये काहीतरी 1962 कुठल्या तरी सालला, आता मला नेमकं आठवत नाही ते साल, पण असं जुन्या काळचं एक पुस्तक त्यांनी आम्हाला दाखवलं. अमेरिकेत ते पब्लिश झालं होतं आणि जगभरातल्या उत्तम व्यंगचित्रकारांची व्यंगचित्र त्यामध्ये आणि त्याच्याविषयीचं ते पुस्तक होतं. तर त्यामध्ये भारतातून फक्त बाळासाहेबांची 2 व्यंगचित्र होती त्यात पुस्तकात. तर ते त्यांनी जेव्हा दाखवलं तेव्हा आम्हाला इतकं ते, ज्याला अलीकडच्या इंग्रजी फार भाषेमध्ये गुजबम्स असं म्हणतात, तसं आम्ही रोमांचित झालो. आणि ज्या पद्धतीचं ज्ञान त्यांना सर्वच विषयांमधलं ते फार अफाट आणि उत्तम बोलायचे. आणि त्या 1.5 तासांनी आम्ही मंत्रमुग्ध आजही आहोत. म्हणजे मला असं वाटतं की सयाजीला तुम्ही हा प्रश्न कधी विचारला तोही हेच सांगेल की आम्ही त्यानंतर स्पीचलेस होतो. नंतर आम्ही जवळपास तासभर एकमेकांशी काहीच बोललो नाही, इतकं ते सुंदर असं. आणि कसा माणसाचा हे असतो की आम्हाला जाताना मला त्यांनी भेट दिली, तर आता भेट देण्याचं सुद्धा एक हे असतं ना की त्यातही आपल्याला आपल्या घरात एक वस्तू आहे म्हणून ती द्यायची भेट, अशी पद्धत एक असते. आणि बाळासाहेबांनी मात्र मला देताना एक मोठी फिल्म डिरेक्टरी दिली होती, ज्यामध्ये ते नंबर असतात ना निर्माता, दिग्दर्शक, टेक्निशियन सगळ्यांचे. म्हणजे या मुलाला ही गोष्ट उपयोगाची आहे हे जाणून घेऊन त्यांनी मला ती भेट दिली होती आणि मी आजही ती भेट विसरू शकत नाही, कधीच विसरणार नाही ती फार. म्हणजे
तुम्ही आता म्हणालात बाळासाहेब ठाकरे यांच्या अनेक सभा तुम्ही अटेंड केलेल्या आहेत.
हो, हो.
आत्ता असा कोणता नेता आहे ज्याच्या भाषणासाठी ते ऐकावंसं वाटतं त्याला किंवा ती सभा अटेंड करावीशी वाटते, असा कोणता नेता आहे?
खूप प्रभावी वक्तृत्व असलेले आता अभावाने आहेत. आता म्हणजे त्यावर टीकेचा सूर खूप लागतो आणि फार काहीतरी भाषा असं म्हणजे मला नितीन गडकरींविषयी फार वाटतं की त्यांचं भाषण बोलणं म्हणजे खूप उत्तम आणि छान बोलतात ते. म्हणजे एक तर ज्ञानपूर्ण आहे आणि आपल्याला त्यातनं काहीतरी मिळत राहतं. म्हणून मी नितीन गडकरींची भाषणं ऐकतो.